हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आमची चालली आहे आता चहा बनवणं. TV पाहणं चालू आहे सकाळी सकाळी. प्राचीबाईला काहीतरी शिवायचे, बंद शिवायचं आहे. कैची का? कैची पाठीमागं आहे वाटतं, मी आणून देते. इथे आम्हाला आज जायचं होतं, भाषीचं लग्न होतं आज, यांच्या बहिणीच्या मुलीचं. तर लग्नाला जाण्यासाठी मी फटाफट चहा ठेवत होते आणि आवरायचं होतं. सुट्ट्या असल्यामुळं रात्री सगळेच थोडं लेटनी झोपलो होतो. तर सकाळी 7 वाजता उठलो, थोडं उशिरा. रोज 5ला उठतो, तर आज 7ला उठलो होतो. त्यामुळं पटापट काम आवरण्याची घाई होती पाठीमागं. वरण लावलेलं होतं शिजवण्यासाठी. काल एकादस होती आईला, तर आज दुवादशीचं स्वयंपाक, उपास सोडायचा होता त्यांना. तर म्हटलं आता वरणच करा. तर वरण करण्यासाठी मी इथं घेतलं होतं आणि वरण करत होते सोबत सोबत सगळ्यांना. तर वरणासाठी शॉर्टकटमध्ये सामग्री कट करून घेतलेली आहे. लसण, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो आणि सगळे मसाले एकदाच याच्यात काढून घेतले. तेल पण मस्तपैकी गरम झालेलं आहे, वाफा निघते त्याच्या. इथे पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही बघत असाल पातेल्यातून वाफा येते. जोपर्यंत मोहरी अशी एकदम तडतड तडतड तडत असं तडकत नाही ना, तोपर्यंत मला वरण म्हणजे वरण खाल्ल्यासारखंच वाटत नाही. तर मी भरपूर सारी मोहरी आणि जिरे टाकत असते, त्यांनी एकदम छान टेस्टी वरण लागतं. आता मी सर्व मसाले, लाल तिखट, मीठ, हळद सगळं एकाच ह्याच्यात घेतलं होतं. खूप गडबड होती म्हणून. इथं मी टाकलेलं आहे लसण. आता कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता, टोमॅटो सर्व मी टाकून देणार आहे. टोमॅटो थोडेसे नरम झाले की आता मी त्यात वरण टाकून देणार आहे. हे आमच्या घरच्या डाळीचं वरण आहे, खूप टेस्टी लागतं, पण शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त घेतं, पण खूप छान बनतं. ठसका झाला. उन्हाळा लागल्यापासून कफच चालला नाही.
जास्त तिखट तिखट आवडतं आमच्या इथं, मस्त तिखट जास्त टाकायचं. आज द्वादश पण आहे ना आईला, वरणच करायचं आता. लगेच पीठ मळते, लगेच आवरायची, साडी घालायची, निघायची. छान झाले. आणि माझे डेली ब्लॉग असतात, तर रोजच्या आयुष्यात तर आपण लगेच मेकअप करूनच कॅमेरासमोर नाही बसू शकत ना. माझे ब्लॉग डेली जे लाईफ आपण जगतो डेली ते मी दाखवत असते. त्यामुळं डेलीचेच आपल्या ब्लॉगमध्ये असणार. वरण तर बनलं, आता लगेच पीठ मळायला घेते. इथं बदनापूर पासून चिकनगाव 10 ते 12 किलोमीटर राहतं. तर इथून बदनापूर धोपटेश्वर मार्गे आम्ही टर्न घेतला होता. ते बघा रस्त्यानी ना खूप सारे हॉटेल आणि ते होते. आरू झोपी गेली होती, पूर्ण रस्त्यानी आरू झोपलेली होती, त्याच्यामुळं पाय पण हलवता येत नव्हते. आरू गेली झोपी. आरू म्हटलं झोपी गेली. इथे आम्ही ॲड्रेस विचारण्यासाठी थांबलो होतो, तर ती बदापूरहून चांगला रस्ता आहे असं आम्हाला कळलं आणि आम्ही आता इथून निघालो. समोर आम्हाला अंतरवाला आवा आणि नानापूर ते गाव लागलं होतं. यांना मी विचारत होते थांबून थांबून किती किती किलोमीटर बाकी आहे अजून, थोडं एक दोन गाव टर्न झाली कीच चिकनगाव येणार होतं. रस्त्याने इतके सगळे गावाचे वावर रिकामे झालेले होते ना, म्हटलं बऱ्यापैकी इकडं लोकांना गहू झालेले बघा, डाळिंबाचे पण बगीचे खूप छान. आणि इथं एक सुंदर घर आहे बघा, शेतात पण इतकं सुंदर घर बांधलेलं आहे ना, हे बघा एकदम सुंदर घर, मला इतकं आवडलं ना ते. अजून एक आहे समोर, हे बघा असं रस्त्याने सगळं हिरवगार होतं आणि इतकं छान वाटत होतं. आरू झोपलेली होती म्हणून मी शांतपणे शूट करत होते.
मस्त डाळिंबाचं व्ह्यू बघतच होतो. हे बघा बुजगावनं दिसलेलं. आरू बघ झाकून पाकून. पाहिलं का? चम्मन बसली, साऱ्या रस्त्याने झोपेल होती.
हॅलो, कुठे आहे? येऊन राहिले तुम्ही? का?
मोठे मा.
यही बात मेरी भी समझ में नहीं आ रही.
आलो आता लग्नात, पलीकडे आहे ताईच्या इथं आलो. थोडस व्यवस्थित केलं अवतार बिवतार. आता जातो तिकडे लग्नाकडे. आरू आहे बाय ना, फ्रीज उघडून पाहायला लागली. आरू, हा मोबाईल पाहिजे तुला? मोबाईल पाहिजे? हा, मोबाईल दे म्हणते. देऊ तुला, देऊ देऊ. बरं, देते देते. हे आहे दुसऱ्या ताईंचं घर, लगन घर आहे. इथं मी येऊन बसले होते. मला आहेर वगैरे करायचा होता. ही इथं आरू माझ्याकडे बघत होती. हे नवरीचं घर, सगळ्यांच्या आवराआवर चालूच होती इथं. मग मी आहेर केला. इथं सगळे आहेर करण्यासाठी बसले होते. पहिले ना मी लहान होते ना त्यावेळेस आहेर म्हणजे असं पैसे वगैरे कोणी नाही द्यायचं, माईकमध्ये पुकारायचे. यांनी भांडं आणलं, लगेच माईकमध्ये नाव घेऊन कन्यादान म्हणायचे. आणि आता सगळ्यांना वाटते की पैसे कामात येतील, तर सगळे पैसेच देतात आजकाल. आणि ओझं न्यायची पण पंचायत नाही, त्याच्यामुळे आजकाल सगळे पैसेच देतात. इथं नवरदेव नाचत होता, तर त्याचं शूट घेतलं मी थोडंसं. लागलं का आरू? सॉरी.
चाललो आता लग्न लावण्यासाठी मंडपाकडं.
धन्यवाद महाराज, धन्यवाद. प्रल्हाद महाराजांचं स्वागत सुभाषराव ठोंबरे.
ही गेली नवरदेवाची गाडी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गजमुखं मोरेश्वरं
हा बाई.
सिद्धी.
इथे मंगलाष्टक चालू होत्या आणि लग्नासाठी खूपच पब्लिक आलेली होती, खूपच गर्दा होती अगदी. आणि यांचं त्यांच्या बहिणीसोबत बोलणं चालू होतं.
उकिरडेचे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रघुनाथ मस्के पाटील.
इथे जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. खूप रश होता अगदी, सगळे पाणी पाणी पाणी, सगळं पाण्याकडे जास्त धावपळ होती सगळ्यांची. इथं हे त्यांच्या भावाला फोन लावला होता, कुठं आहे काय म्हणून. इथं जाऊबाई आहे आमच्या आणि धनंजय उभा आहे, पुतण्या आहे तो माझा. इथं आरूबाई. घरी आलो आता. प्यायली तो प्यायली तो कशी पाहती. आरू बदाम शेक प्यायली. काय आहे? टाकलो. तर मंडळी, आजचा ब्लॉग इथंच संपतो. उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.